दोघ जण बसलेले आहेत, मावशी आणि भांजा दोघे जण बसलेले आहेत. इकडे बघा मस्त बसले बाबू पण, हे बघा मस्त बसले. मला वाटलं का नाही बसणार, घाबरेल, तर बघा इथं मस्त बसलेले आहेत कार मध्ये दोघ जण आणि दोघ जण पण मस्त एन्जॉय करतात. Hello guys, good morning. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मस्त फ्रेश वगैरे झालो, बाबू पण इकडे फ्रेश वगैरे झालेला आहे. न बाबूने घेतले काहीतरी खायला. न आता झालंय बाबूला नाश्ता पण आणलेला आहे, इडली वगैरे. तर बाबू काही इडली खात नाही, बाबूच्यासाठी स्पेशल सांगितलेली मी इडली आणायला, तर काय नाही खाली. तर मम्मी गेले आता अचानक बाहेर, बाहेर म्हणजे बसायला गेले मम्मी खारीगावला. मावशीसांचा अचानक फोन आला तर त्यांचा ठरला बसायला जायचा टायमावर. तर मग मम्मी तिकडे गेली. तर जेवायला बनवायचा होता. तर बघा जेवायला इथे बनवायची डाल खिचडी. तर मी इथं तांदूळ आणि डाल फुगत टाकले. मी मम्मीला बोललो जा मी टायमावरती बनवेन, कारण की डाल खिचडी बोललं तर गरम गरमच चांगली लागतं खायला. तर म्हणून आता मी घेतले जेवण बनवायला. तर चला मी घेते आता जेवण बनवून. तर गाई चला आता मी घेतलेलं आहे जेवायला. बघा मी तर दाल खिचडी घेतली आणि लोणचा घेतले, पापड वगैरे काय नाही तळले, कारण की वैभवला विचारलं, वैभव बोलते मला नको पापड. आणि माझी तर आता जेवायची पण इच्छा नाही. बाबूला आणलेला नाश्ता, तर बाबूने दोनच इडल्या खाल्लेल्या होत्या, तर मग त्या दोन दुसऱ्या मी खाल्ल्या. तर त्याच्यामुळे आता मी बघा थोडासाच घेतले जेवण. आणि इकडे बाबूला पण दिलेलं आहे जेवायला, बाबूने पण जेवायला सुरुवात केली. नुसता लोणचा खाते, नुसता लोणचा. चला बाबू जेवा पटापटा का. तर चला आता आम्ही घेतो जेवून, या तुम्ही पण जेवायला. हॅलो गाईज, गुड इव्हिनिंग. तर आता इव्हिनिंग झाले, जरा आराम केला, फ्रेश वगैरे झाली. आणि इकडे बाबूने पण मस्त आराम केला, बाबू पण फ्रेश वगैरे झाला आणि रेडी पण झाले बाबू. आता आम्ही निघलोय जरा मावशीकडे जायला, जरा माझं पण काम आहे, मला द्यायच्यात साड्या फॉल बिडिंगला, तर त्या घेऊन चालले, ब्लाऊज वगैरे शिवायचं आहे, तर जरा चालले. मग थोडीफार जरा काय खरेदी पण करायची आहे, तर चाललोय आम्ही आता गावात. पहिले मावशीकडे जाऊन तिकडे टेलरिंग आहे तिच्याजवळ साड्या देऊन यायच्या आहेत. तर आता आम्ही निघतोय जायला. कुठे कुठे?
मामाकडे.
हम्म.
चला.
तर गाईज आता आम्ही आलेलो आहोत मावशीकडे.
ती बघ ती वरती आहे.
इकडे बघा आम्ही घेतले आहेत भुजलेले चणे खायला, मावशीने आणले आहेत जेजुरीशी.
वरती आहे बघ, त्याला देस ती गाडी.
बाबू बघू गाडी, रुद्रांश गाडी दाखव, कोणी आणले?
जा दाखव, गाडी दाखव जा मम्मीला. मम्मीला गाडी दाखव. आई.
तर बघा ही गाडी आणले मावशीनी बाबूला जेजुरीशी. मज्जा आहे बाबूची ना, नुसत्या गाड्या गाड्या. तर काय जस्ट आलोय घरी आम्ही. घरी आलो, थोडाफार सामान वगैरे घ्यायचा होता तो घेतला ना आलोय आता. नाही तर बघा बाबूने रस्त्यातूनच येताना फुगा घेतलेला, हो गे दिसला. <laughs> रस्त्यातच उडवलेला दोन वेळा, पकडला. याला काठी होती ती पण त्यांनी रस्त्यातच काढून टाकली लगेच. नाही तर घरी येऊन बघा गाडी लगेच खोलली पण. काहीच आता आम्ही निघालेलो आहोत आगरी कोली महोत्सवला जायला. घरी आलो पटापट, मम्मीने जेवण वगैरे बनवला आणि आता आम्ही रेडी झालोय. बघा इकडे वैभव पण रेडी झाले, बाबू पण रेडी झाले ना. आता आम्ही निघालोय जायला. तर चला तुम्हाला पण दाखवते कसं काय आगरी कोली महोत्सवला. पहिल्यांदाच आम्ही चाललोय इकडे, नाहीतर गावात असायचा. तर बघ काय काय आहे, काय काय नाही तुम्हाला पण दाखवतो. तर आता आम्ही निघालोय जायला. तर गाईज आता आम्ही पोहोचलोय, म्हणजे पोहोचूच आता थोड्या लांबच आहोत. बघा इथे तुम्हाला लाइटिंग दिसत असेल असेल तिथं पण बघा आकाश पाळणा. घरापासून फक्त पाच मिनिटावरच आहे, आम्ही चालतच आलोय. इकडे वैभव पण चालले, नाही तर बाबू पण चालते. तर चला आता आपण आतमध्ये पण जाऊन बघूया. तर गाईज बघा आपण आलेलो आहोत आगरी कोली महोत्सवला. तर वैभव वगैरे गेलेला आहे आतमध्ये. बघा किती भारी पाळणे वगैरे लागलेत. तर चला आता आपण जाऊ आतमध्ये, काय काय आहे, काय काय नाही बघूया आपण. दिसते तर भरपूर, आता किती भारी आहे. नाही इथे बघा उंट पण आहे बघा मस्त. हे बघा, चला इथे बघा मस्त ज्वेलरी वगैरे पण आहे. इकडे पण काहीतरी टेन टेन रुपीजला लागलेलं आहे. तर चला आता आपण बघूया कुठे कुठे काय काय आहे. तर बघा इथे चाप वगैरे आहेत सगळे आणि ते कडे वगैरे आहेत शंभर शंभर रुपयाला. मस्त आहे, खूप काय काय आहे. हे बघा मस्त आहे इकडे सगळे चाप पण खूप वेगवेगळे प्रकारचे आहेत. तर बघा गाईज एकदम लाइटिंग, पूर्ण लाइटिंग केलेले पाळणे वगैरे आहेत. आणि आता याला जायचं आहे पाळण्यात. इकडे मलाच भीती वाटतंय, मीच बसत नाही पाळण्यामध्ये वगैरे, ना बाबूला बसायचं आहे. तर चला आता बघतो, थोडाफार फिरतो आम्ही, काय खाय पियाला वगैरे पण बघतो. भरपूर काय ना काय आहे, जेवढा बघू तेवढा कमीच आहे. खूप मस्त आहे. इकडे बघा कसं भारी आहे, पाण्यामध्ये गाड्या फिरवतात पोरं.
ट्रेन पण आहे.
ते बघा चालले मस्त. भरपूर आहे तिथे छोटे पोरांना पण.
काहीच बघा इकडे नाना आणि नानी पण भेटलेली आहे. वृत्ताला मगाशीच बघितलेली पण आम्हाला नव्हती दिसली, ती इकडे बसलेली पालण्यात. हे बघा, तर आता यो गेलेला आहे नानीच्या जवळ. नाना आणि नानी पण आम्हाला भेटलेली आहे. बघू आता कशात बसतात बाबूस. तर काही इकडे बघा, ही दोघ जण बसलेले आहेत, मावशी आणि भांजा दोघे जण बसलेले आहेत. इकडे बघा मस्त बसले बाबू पण. हे बघा मस्त बसले, मला वाटलं का नाही बसणार, घाबरेल. तर बघा इथं मस्त बसलेले आहेत कार मध्ये दोघ जण आणि दोघ जण पण मस्त एन्जॉय करतात. इकडे बघा, तर यो बघा, यो आता उभा झालेला आहे, सांगते घे आता. झाला वाटतं यांच्या आता हाऊस पूर्ण. दोघ जण आता शांत बसलेले आहेत.
ट्रेन मध्ये बसायचं आहे का?
हे बघा याला जाम मजा आली जाम. त्याला आता वैभव विचारते तुला कशात बसायचंय काय. आता एक तर त्याचा बसून झालेला आहे, एक तर त्यांनी केलेला आहे. बघा नाही इकडं ही होडी आहे, इथं जाम वरती फिरते बघा. न वैभव मला सांगते का या आकाश पाळण्यात चल. मी बोलले माझी तर नाही बाबा हिंमत आकाश पाळण्यात ते बसायची, मी कुठल्याच पाळण्यात बसत नाही. तर यो बघा याला याला काय झालंय, कुठं
कुठं कुठं विमानात बसायला याच्यामध्ये
याच्यान बसायला सांगते, याच्यान जमणार आहे का याला?
तो एकट्याला चालू नाही करणार.
आता इथे खायचं पण चालू झालेलं आहे. मंचुरियन आहेत, ग्रेव्हीवाले मंचुरियन वगैरे आहेत, राईस नूडल्स वगैरे सगळं आहे, भरपूर काय ना काय आहे.
तो तिखट असतो.
तर बघा इथे हे बटाट्याचं वगैरे आहे. न इकडे आता आम्ही घेतोय पाणीपुरी. न यो बघा यो लागले आता तिथं ते बुड्डी का बाल आहेत ते पाहिजे त्याला. जरा थांबायला सांगते तर थांबत पण नाही. आता आम्ही घेतोय पाणीपुरी खाऊन. तर आता आम्ही आलोय दाबेली घ्यायला. मी इकडे काहीतरी आहे, काय माहिती काय आहे. नाही इथे आता आम्ही घेतो दाबेली. तर बघा आता इथे आम्ही घेतलेले आहेत दाबेली. तर आता घेतो आम्ही खाऊन दाबेली.
प्रिंट आपल्याकडे.
मम्मी हे बाई, हे चावलंच छोट वालं.
थांब, तुझ्या पोऱ्या आहेत आहे, धावते ना म्हणा मी करते.
काय आहे?
कशी आहे ते?
भैया हे बघ त्याला नाही आता त्याला ते पाहिजे फुगवून आता.
तिने उभी व्हिडिओ केले. मम्मी यो होता वाटतं.
कस्तुरी मेथी.
एक मिनिट, हा दाखवा ना.
थांब बाबू थांब, अरे मम्मीला घेऊ दे पहिले, मग ती घेऊ.
हा दाखवा ना हवाला. हा.
हा मग तिथं यायचं.
आता आलो आम्ही घरी, भरपूर फिरलो खूप वेळ न थोडाफार खाल्ला पण. अं, मस्त खूप काय काय होतं बघण्यासारखा न म्हणजे असं खेळायला पाळणे वगैरे पण भरपूर होते, छोटे पोरांना पण मोठे माणसांना पण. फर्स्ट टाइम घणसोलीमध्ये एवढा मोठा आगरी कोळी महोत्सव भरलेला आहे. पहिले गावात भरायचा, आता इकडे मागच्या साईडला भरले. मस्त पण भारी, अं, खूप भरले, खूप वस्तू वगैरे आहेत, खायच्या पण वस्तू, अं, भरपूर वस्तू वगैरे आहेत.
राहू दे माझ्यात. हलू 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 खूप.
न इकडे बघा बाबूनी पण ये ते अं, काय फुगा उडवाचा घेतले, पाहिजेच बोलतं, तर आता ते पण घेतले ना. आलोय आम्ही घरी, नाश्ता वगैरे केला थोडाफार.
ते बघ कसा थांब तुला दाखवतो.
पण अं, नाश्ता वगैरेचा म्हणजे तरी आता तो आगरी कोळी महोत्सव बोलला तर वस्तू वगैरे थोड्याफार महाग पण होत्या आणि स्वस्त पण आहेत काही, कसं चाप वगैरे. पण दुसऱ्या काही चांगल्या वस्तू बघायला गेलो तर भरपूर महाग, खायच्या पण वस्तू महाग. म्हणजे महाग असलं तरी क्वांटिटी असली पाहिजे, तर क्वांटिटी पण जरा कमीच होती भरपूर हिशोबा हिशोबाप्रमाणे. तर चला आता याचा चालले खेळणं, आता यो पण जेवून वगैरे घेईल बाबू. बघा इथं, अरे आ
अरे ते गेले अख्खी वाट.
आता मी घेतलेलं आहे जेवायला, बाबू पण जेवते, बाबूला भरवते मम्मी जेवण. अं, बघा घेतलंय चणा डाळ आणि भाकरी, अर्धीच भाकर घेतली मी, कारण की आता निघायचंय लगेच आम्हाला हॉस्पिटलला जायला.
ये चिंकुली धर
दहा वाजता निघायचंय, साडेनऊ वाजले. बरं जेवूनच घेते आता, अर्धी भाकर खाते आणि जातो.
धर, धर, धर. लागल डोक्याला.
नाश्ता पण केलता, पाणीपुरी शेवपुरी खालेली ना, दाबेली खालेली, तर काय आता भूक नाही येत एवढी, पण आता जेवण तर जेवायलाच पाहिजे म्हणून आता अर्धी भाकर घेतले खायला. तर चला आता मी घेते जेवून, या तुम्ही पण जेवायला. चला गाईज, आता निघालो आम्ही हॉस्पिटलला जायला. पावणे दहा झाले. हे बघा याची घाई पहिलाच, याचा काय काम नसते, याला सांगतो वैभवच्या जवळ राहा, तरी पण ह्यो काही राहत नाही. तर आता पिशवी वगैरे घेतले आणि आम्ही निघालो आता हॉस्पिटलला जायला. कुठे चाललो बाबू?
डॉक्टरकडे.
कशाला? तुला सुई द्यायला ना?
तुला
हं, तुला आज तुला. चला आता आम्ही आलेलो आहोत घरी. आलो डॉक्टरकडे जाऊन, भरपूर दिलेत गोळ्या वगैरे. तर चला, कसं वाटलं तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.